ही पाण्याची टाकी 30 मीटर लांब आहे. हां, लक्षात घ्या. आता ही पाण्याचा जो टाकीचा शेप आहे ना, लक्षात घ्या, या पद्धतीने आहे. कसं आहे, इष्टिका चित्ती टाईप आहे, समजतंय का? हे 3D मॉडेलसारखं आहे, समजतंय का? आता या पाण्याच्या टाकीची जी लंबाई आहे ही आहे 30 मीटर पाण्याची लंबाई आहे, 4 मीटर ही रुंदी आहे, 4 मीटर, आणि खोली जी आहे ही दिसते का, ही खोली जी आहे किती आहे, 3 मीटर आहे. तर त्या पाण्याच्या टाकीत किती घनमीटर पाणी बसेल, किती घनमीटर पाणी बसेल असं म्हणते. लक्षात घ्या, आपला माहीत आहे इष्टिका चित्तीचे घनफळ बरोबर, इष्टिका चित्तीचे घनफळ बरोबर एल गुणिले बी गुणिले एच. लांबी किती दिली आहे आपल्याला, 30 मीटर लांब दिलेलं आहे, रुंदी 4 मीटर दिलेली आहे आणि उंची ही 3 मीटर दिलेली. लक्षात घ्या, 4 त्रिकम 12, 12 त्रिक 36, लक्षात घ्या, म्हणजे किती, हे शून्य जसं तसं खाली घ्या. आधी असा गुणाकार करायचा, 3 चौक 12 त्रिक 36 आणि हे शून्य जसं तसं खाली घ्या, म्हणजे 360 घन मीटर, समजतं का? म्हणजे 360 घन मीटर एवढं काय पाणी बसेल आहे, का उत्तर याच्यामध्ये आहे. लक्षात घ्या. अशाच प्रकारचं दुसरं सुद्धा उदाहरण दिलेलं आहे. दंडगोलाची उंची, आपल्यासमोर एक दंडगोल आहे. या पद्धतीनं एका दंडगोलाची उंची लक्षात घ्या, उंची काय म्हणते, ह्या त्रिजेच्या, हां, आता ह्याचा जे व्यास आहे, हां, लक्षात घ्या, काय म्हणतं, एका दंडगोलाची उंची आहे ह्या व्यासाच्या किती आहे म्हणताय, हे व्यासाचा दुप्पट आहे. आता समजा हा व्यास एक्स असेल तर याची उंची किती असेल हो, 2x असेल. आता ह्या दंडगोलाची जी त्रिज्या आहे, त्रिज्या म्हणजे इथून सेंटरपासून इथलं अंतर जे आहे हे 3.5 सेंटीमीटर आहे म्हणते. तर ह्या दंडगोलाच्या तळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. काय आहे आपल्याला, ह्या तळाचे काय करायचे आहे, क्षेत्रफळ काढायचे आहे. म्हणजे खालचं लक्षात घ्या, फक्त इथलं आहे, हे इथलं क्षेत्रफळ काढायचं आहे. लक्षात घ्या, आपला त्रिज्या माहीत आहे का हो? त्रिज्या माहीत आहे. आता तळाचे क्षेत्रफळ बरोबर इथं काय सर्कल तयार झालेलं आहे, सूत्र वापरा, पाय आर स्क्वेअर. पाय म्हणजे किती हो, 22चे 7 गुणिले त्रिज्या किती दिली आपला 3.5, 3.5 गुणिले 3.5, समजते का? 3 पॉईंट लक्षात घ्या, पॉईंट विसरला तर प्रश्न चुकला तुमचा, लक्षात घ्या. आता ह्याला भाग घाला 7 ना, 7 1 7, 7 5 35, समजते का? 7 5 35, पण इथं पॉईंट आहे म्हणजे इथं पॉईंट आहे, म्हणजे उत्तर किती येईल इथं 0.5, समजते का? आता लक्षात घ्या, गुणाकार करून घ्या, गुणाकार करून घ्या, 22 गुणिले 0.5 गुणिले 3.5, समजतंय? लक्षात घ्या. 22 पंचम किती? 110. हे पॉईंट एक, या पॉईंटच्या नंतर एक अंक आहे, म्हणजे इकडून बाया साईन डाव्या साईन एक पॉईंट येते, म्हणजे उत्तर किती आलं इथं? 11 गुणिले 3.5. परत गुणाकार करून घ्या, इथं सुद्धा पॉईंट लक्षात घ्या. हां, 11 पाचा 55ला 5, हातच्याला 5, 11 त्रिक 33 आणि 5 किती? 38. म्हणजे आता लक्षात घ्या, ह्या पॉईंटच्या नंतर एक अंक आहे, म्हणजे इथं एक अंक सोडून काय करा, पॉईंट द्या. म्हणजे ह्याचं क्षेत्रफळ किती येईल हो? 38.5 चौरस सेंटीमीटर. समजतंय का? आता लक्षात घ्या, अशाच पद्धतीनं पुस्तकामध्ये आणखी दोन उदाहरणं दिलेली आहेत. पुढचं उदाहरण पाहूया आपण आता. का त्रिकोणचित्तीच्या पायाचे क्षेत्रफळ, त्रिकोणचित्तीच्या पायाचे क्षेत्रफळ 20 चौरस सेंटीमीटर आहे व त्याची उंची जी आहे ही 15 सेंटीमीटर आहे. तर त्याचं काय करायचं आपल्याला? त्रिकोणचित्तीचं क्षेत्रफळ काढायचं आहे. लक्षात घ्या, हे त्रिकोण चित्तीचे क्षेत्रफळ बरोबर, त्रिकोणचित्तीचे क्षेत्रफळ बरोबर पायाचे पृष्ठफळ, पायाचे क्षेत्रफळ गुणिले उंची. समजते का? आता पायाचं क्षेत्रफळ किती दिलं आहे आपल्याला? 20 गुणिले 20 गुणिले 15 किती आलं हो? 15 दोन्ही 30 म्हणजे 300. किती आलं हो? 300 चौरस सेंटीमीटर. आता लक्षात घ्या, जेव्हा त्रिकोणचित्तीचं घनफळ म्हणलं जाते तो इथं काय करायचं? 300 घन सेंटीमीटर. समजतंय का? या पद्धतीने उत्तर काढायचं. आता पुढचं गणित घेऊया आपण अशाच पद्धतीचं आणखी एक. लक्षात घ्या, एका त्रिकोणचित्तीच्या पायाचे क्षेत्रफळ 40 सेंटीमीटर आहे. लक्षात घ्या, ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? 40 चौरस सेंटीमीटर आहे व उंची 30 सेंटीमीटर आहे. आता जी उंची आहे ही 30 सेंटीमीटर आहे. तर या त्रिकोणचित्तीचं घनफळ घ्या, त्रिकोणचित्तीचं घनफळ बरोबर पायाचे क्षेत्रफळ गुणिले उंची. लक्षात घ्या, पायाचं क्षेत्रफळ किती दिलेलं आहे आपल्याला? 40 दिलेलं आहे. उंची किती दिलेलं आहे? 30. म्हणजे चारित्रिकम किती? 12. चारित्रिकम 12, हे शून्य हे शून्य घ्यायचं चला 2, म्हणजे 1200 घन सेंटीमीटर. म्हणजे अशा प्रकारचं उत्तर तुम्हाला काय प्रत्येकाला काढता आलं पाहिजे. लक्षात घ्या, दोन गोष्टी लक्षात घ्या. घनाची बाजू म्हणजे घनाची बाजू दुप्पट केली असता, घनाची बाजू दुप्पट केली असता घनफळ हे 8 पट वाढत असतं. किती पट वाढतं? घनफळ हे 8 पट वाढतं. तसंच घनाची बाजू दुप्पट केली असता पृष्ठफळ हे 4 पट वाढतं. हे प्रत्येक विद्यार्थ्याला पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या माहिती पाहिजे. तर आपण हा जो घनफळ जो चॅप्टर आहे इथंच थांबूया. अशा या चॅप्टरवरचे विविध प्रश्न, वेगवेगळ्या रूपाने येणारे प्रश्न आपण शॉर्ट व्हिडिओजमध्ये बनवून टाकू. समजतंय? धन्यवाद सर्वांना.